कुंदेवाडी रेल्वे गेटजवळ घडलेल्या भीषण अपघातामध्ये तीन वर्षीय बालकाचा जागीच मृत्यू झाला असून त्याची आजी गंभीर जखमी झाली आहे. ही घटना शनिवारी सायंकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली आहे. भीमराव साहेबराव निर्भवने, वय अडतीस, राहणार करंजगाव यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये अठरा ऑक्टोबर रोजी ते आपल्या आई लक्ष्मीबाई आणि पुतण्या अंश अर्जुन निर्भवने यांना घेऊन बजाज प्लॅटिना मोटरसायकलनं कुंदेवाडी या ठिकाणी जात होते. सव्वा अकरा वाजेच्या सुमारास रेल्वे गेट सुटल्यानंतर वाहतुकीची गर्दी झाल्यानं त्यांनी मोटारसायकल रस्त्याच्या डाव्या बाजूला थांबवली. यावेळी पिंपळगाव बसवंतकडून वेगात आलेल्या माल ट्रकनं त्यांच्या मोटारसायकलला कट मारला. या अपघातामध्ये मोटारसायकलवरील अंश आणि लक्ष्मीबाई हे रस्त्याच्या उजव्या बाजूला पडून ट्रकच्या चाकाखाली आले. ट्रकच्या चाकाखाली अंशचे डोके आणि पाय चिरडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला, तर लक्ष्मीबाई यांच्या पायावरून चाक गेल्यानं त्या गंभीर जखमी झाल्यात. भीमराव यांच्या पायाला देखील यामध्ये दुखापत झाली आहे. अपघातानंतर नागरिकांच्या मदतीनं जखमींना निफाड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी अंशला मृत घोषित केलं, तर लक्ष्मीबाई यांना पुढील उपचारासाठी नाशिक या ठिकाणी हलवण्यात आलं. या प्रकरणी ट्रक चालक मोहम्मद महबूबार रहमत, वय चौवेचाळीस, राहणार छिदोजा धुलिया, पश्चिम बंगाल याच्या विरुद्ध निफाड पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ ब, दोनशे चोवीस चार, एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल मनीषा गायकवाड या करत आहेत. Bureau report, Nashik Mazha News, Nashik.